डंपरच्या अपघातात सातवीतील विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत. पलूस आमणापूर रस्त्यावर काळीज पिळवटून टाकणारी घटना. पलूस आमणापूर रस्त्यावर मंगळवारी सकाळी 10:15च्या सुमारास घडलेल्या एका हृदयद्रावक अपघाताने संपूर्ण पलूस तालुका हादरून गेला. शाळेत जाण्याच्या तयारीत असलेल्या अवघ्या 12 वर्षीय अर्णव अमित पवार या सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा डंपरच्या अपघातात जागीच मृत्यू झाला. एका निष्पाप शालेय विद्यार्थ्याचा असा अचानक झालेला अंत पाहून परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस शहरातील लकी विद्यालयात सातवीत शिक्षण घेत असलेला अर्णव हा नेहमीप्रमाणे सायकलवरून शाळेला जाण्यासाठी घरातून निघाला होता. मात्र सायकलच्या चाकामध्ये हवा कमी असल्याचे लक्षात आल्याने तो आमनापूर रोडवरील लक्ष्मी बाजार जवळील सायकल दुकानात हवा भरण्यासाठी गेला. दुकानातून बाहेर पडत असतानाच पलूसकडून आमनापूरच्या दिशेने जाणाऱ्या सँडक्रशने भरलेल्या डंपरचा MH 10 DT 8050 त्याच्याशी अपघात झाला आणि क्षणात त्या चिमुकल्याचा जीव गेला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. एका निष्पाप बालकाचा मृत्यू झाल्याचे पाहून उपस्थित नागरिक हळहळ व्यक्त करत होते. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पलूस पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जमावावर नियंत्रण मिळवले. या भीषण घटनेमुळे पलूस आमणापूर रस्त्यावरील वाहतूक व सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या मार्गावर दिवसभर अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. अरुंद रस्ता, वाढती वाहने आणि अपुऱ्या सुरक्षेमुळे यापूर्वीही अनेक अपघात घडले आहेत. अवजड वाहनांच्या वेगावर निर्बंध घालणे गरजेचे आहे. तरीही ठोस उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कुंडलवेस ते कबरस्तानपर्यंतच्या रस्त्याचे तातडीने रुंदीकरण करावे, वेग मर्यादेचे काटेकोर पालन करावे आणि शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. एका सातवीतील निष्पाप विद्यार्थ्याच्या मृत्यूने संपूर्ण पलूस तालुक्यात दुःख आणि संतापाची भावना पसरली असून प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हे आंधळे प्रशासन अजून किती निष्पाप लोकांचे जीव घेणार अशी संतप्त भावना नागरिकांच्याकडून येत आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.